आणि सरकारमध्ये मला संधी द्या एवढंच म्हणून कुठलीही लॉबिंग केलेली नाही. जनता जनार्दनाच्या गोरगरीब लोकांच्या आशीर्वादानं मला मागच्या पाच वर्षापूर्वी मंत्रिपद मिळालं होतं. या मंत्रिपदाचा फायदा एक कोटी गरीब लोकांच्या घरामध्ये संडास बांधून दिले, अठरा हजार गावात लोकांना फिल्टरचं पाणी दिलं. माझ्या विधानसभा मतदारसंघात मागच्या तीन वर्षापासून दोनशे गावात फिल्टरचं पाणी दिलं. लोकांनी धुमाकूळ घातला या निवडणुकीत. नाते गोते सोयरे धायरे साम दाम दंड दारू पैसा सगळ्या गोष्टी केल्या, पण गरीब गरीब लोकांच्या आशीर्वादानं पुन्हा एकदा मी या विधानसभेत निवडून आलो. राजकारणात पंचवीस वर्ष लोक उगाच निवडून देत नाहीये. मला पंचवीस वर्षापासून गोरगरिबाचे आशीर्वाद आहे. यावेळेला सगळे प्रस्थापित मोठे लोक एकत्र आले, काही करून बबनराव लोणीकरांना पाडायचे. पण आमच्या एक लाख लाडक्या बहिणी होत्या, या लाडक्या बहिणीने खूप मोठ्या प्रमाणावर मतं दिली आणि महिलांची मतं मला मिळाली. त्यात सर्व जाती धर्माच्या महिला, प्रसंगी महिलेनं ऐकलं नाही, मुस्लिम समाजाची महिला आहे, नवऱ्यानं सांगितलं, बापानं सांगितलं, भावानं सांगितलं, अरे भाजप आपला पक्ष नाहीये, बबनराव को वोटिंग मत दो. लेकिन मुस्लिमाच्या बायानं सुद्धा ऐकलं नाही, दलित समाजाच्या बायानं ऐकलं नाही, मराठा, वंजारी, धनगर, बंजारा कुठल्याही जातीच्या महिलांनी ऐकलं नाही. आणि या सगळ्या महिलांचे लाडक्या बहिणीचे आशीर्वाद मिळाले आणि महाराष्ट्रामध्ये पस्त्या पंच्याहत्तर वर्षात एवढी लोक कधी निवडून आले नाही. या लाडक्या बहिणीच्या आशीर्वादानं आपल्या दोनशे पेक्षा जास्त आमदारांच्या जागा निवडून आल्या. कारण आम्ही जी तुमची सेवा केली त्याची परतफेड आपण कालच्या निवडणुकीत केली. मी इथं असलेल्या सर्व.